प्रिय मित्रांनो, ऑस्ट्रियामध्ये संत जॉर्जनबर्ग फिच ह्या नावाचा एक गाव आहे आणि फार दुर्लक्षित गाव. जणू काही लोकांना त्याच्याविषयी काहीच माहिती नव्हतं. परंतु 1310 साली जेव्हा त्या ठिकाणी ख्रिस्त शरीर साक्रामेंताचा चमत्कार झाला, तेव्हापासून संपूर्ण ऑस्ट्रियातील लोक त्या ठिकाणी जाऊन पाहू लागले आणि भरमसाठ त्या वेळेला ह्या गावाला प्रसिद्धी लाभली आणि त्या प्रसिद्धीमुळे आजही ते गाव आज एक नामांकित जागा किंवा तीर्थक्षेत्र म्हणून मानलं जाते. माझ्या प्रिय मित्रांनो, त्यावेळेला तिथेही एक मठ होता आणि त्या मठामध्ये अनेक असे मठवासी राहत होते. त्या मठामध्ये माझ्या प्रिय मित्रांनो, जेव्हा एक धर्मगुरू ते मठात गेले होते, प्रार्थना करीत होते, परंतु येशूच्या ह्या पवित्र भाकरीवर येशू हा जिवंत आहे ह्यावर त्याचा विश्वास नव्हता आणि म्हणून ते केवळ आपला घ्यायचं म्हणून घेऊ अशा प्रकारे ते आपल्या शरीरात एक कम्युनियन घ्यायचे. पण माझ्या प्रिय बंधूंनो, एक दिवस एक चमत्कार घडला आणि ते चमत्कार म्हणजेच की त्याच्या ते मिसा करत असताना त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या चालीसमध्ये रक्त दिसलं. म्हणजे जे द्राक्षरस होता त्याऐवजी त्याला रक्त दिसलं आणि ते रक्त ते त्या ठिकाणी पाहता पाहता ती चालीस भरून गेली आणि माझ्या प्रिय मित्रांनो, त्यातून रक्त अजून बाहेर पडू लागले. आणि ज्या वेळेला हे येशूचं रक्त आहे ह्याची त्याला जाणीव झाली तेव्हा तो अगदी घाबरून गेला. माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या ठिकाणी एक जे चर्च होते तेच संत जॉर्जनबर्ग म्हणून प्रसिद्ध होते आणि त्या चर्चमध्ये माझ्या प्रिय मित्रांनो, परत परत लोक जात येऊन त्या साक्रामेंताची भक्ती करू लागले. आता त्यावेळेला जे रक्त होते ते रक्त एवढं झालेलं होतं की त्यावेळेला ते धर्मगुरू त्यावेळेला ते ग्रहण करू शकले नाही आणि म्हणून त्या ॲबटने ते रक्त एका छोट्याशा बाटलीमध्ये किंवा बरणीमध्ये घालून ठेवले आणि ते त्यानंतर ते त्याच्या साक्रामेंताच्या पेटीत ठेवण्यात आले. माझ्या प्रिय बंधूंनो, हे जेव्हा सर्वांना कळले तेव्हा निरनिराळ्या ठिकाणाहून हे लोक त्या ठिकाणी जमले आणि ते खरोखर प्रभू येशूची स्तुती गौरव करू लागले, देवाचे आभार मानू लागले आणि त्यांनी खरोखर हा चमत्कार आहे हे त्यावेळेला त्यांनी डिक्लेअर केलं. माझ्या प्रिय मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी की ते रक्त आजही जसंच्या तसं आहे आणि त्या रक्ताद्वारे जणू काही परमेश्वर त्यांच्यामध्ये हजर आहे. ह्या अनुषंगाने लोक खूप प्रार्थना करून प्रत्येक महिन्याला, संपूर्ण वर्षभरामध्ये आणि नंतर दरवर्षी त्या ठिकाणी जमू लागले आणि ते एक मोठं तीर्थक्षेत्र बनलं. प्रिय मित्रांनो, शेकडो, हजारो, लाखो लोक त्या ठिकाणी वर्षाला एकदा जमत. 1472 साली मात्र त्या ठिकाणी जॉर्ज ब्रिक्सन हे ॲबट होते आणि त्या ॲबटने, म्हणजे जो प्रमुख असतो त्याला आपण ॲबट म्हणतो, तर त्या मठातल्या ॲबटने त्यावेळेला त्या ठिकाणी लोकांना जाहीरपणे सांगितलं की अगोदर त्याने दोन धर्मगुरूंची आणि एका प्रमुख अशा धर्मगुरूंची त्याने एक टीम तयार केली आणि अभ्यास केला आणि त्या अभ्यासानंतर त्यांनी जाहीर केलं की हा चमत्कार, 1310 साली झालेला चमत्कार हा खरोखर चमत्कार आहे आणि अजूनही ते रक्त येशूचे रक्त आहे, ते अजूनही जसंच्या तसं आहे आणि म्हणून आपण त्याचा सन्मान दरवर्षी केला पाहिजे. या अनुषंगाने लोक त्या ठिकाणी दरवर्षी एकत्र जमतात.